हाय एव्हरीवन, तुमचं सर्वांचं एक नवीन vlog वर स्वागत आहे मित्रांनो. तर तुम्ही बघा असं की खूप दिवसानंतर व्हिडिओ येत आहे. तर मित्रांनो, थोडासा बिझी होतो आणि नवीन वर्षामध्ये, नवीन वर्षाच्या मध्ये पार्थ पण आजारी पडलेला, मनीषा आजारी पडलेली, तर धावपळीमुळे व्हिडिओ बनवता आलाच नव्हतं. चला बोललो आता मनीषाची थोडी थोडी तब्येत ओके आहे म्हणून ती जरा गेली आहे बदलापूर. तुम्ही बघू शकता, हे बघा मित्रांनो, घरी कोणच नाही आहे बा, फक्त मीच एकटाच आहे. बघू शकता तुम्ही, फक्त मी एकटा आहे. आणि मनीषा गेली गुरुवारी, तर ती संडेला येणार आहे. तर मी सध्या घरी सगळं बनवणं चालू आहे. चला मी आज जरा चालू आहे दाळ भात बनवण्यासाठी. तर मी बोललो तुमच्यासाठी तुम्हाला बनवून दाखवतो मी दाळ भात. आणि रेसिपी जी ही मला येत नव्हती म्हणून मी काय केलं, मनीषाला विचारलं की कसं बनवायचं कसं नाही. तर सगळंच रेडीमेड सगळंच मी तयार केलेलं आहे. चला सर्वात पहिले तुम्हाला दाखवतो की मी काय काय तयारी केलेली आहे. चला आलूया आतमध्ये किचनमध्ये. तर हे तुम्ही बघू शकता, ही किचनमध्ये मी आता आलेलो आहे. इथे सध्या हे बघा, गॅस चालू आहे, सध्या भात चालू आहे, झाला आता ऑलमोस्ट. आणि मी जे आहे गॅस थोडा कमी केला आहे, तुम्ही बघू शकता गॅस थोडा कमी केलेला आहे. आणि इथं मग मी डाळ जी आहे ना, तुरीची डाळ, हिला मस्तपैकी मी हे बघा चांगली शिजवलेली आहे. आता रेडी आहे फक्त फोडणी देण्यासाठी. हा फोडणी देण्यासाठी मी सामान घेतलं आहे बघा, हे मस्तपैकी सामान घेतलं आणि मी ऑलरेडी थोडं रेडी करून ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता लसूण टेचून ठेवलेलं आहे. आणि हे जे आहे तुम्हाला ते माहिती आहे कढीपत्ता, हे आहे कोथिंबीर, सगळ्यांना मस्त बारीक केलेलं आहे. आता काय करायचं आहे, आता फक्त काय करायचं आहे, मस्तपैकी आता आपण त्याला चांगली फोडणी देऊया. ठीक आहे, फोडणी दिल्यानंतर मग बघूया की कसं झालं कसं नाही, मला माहीत नाही, कारण की मी जे हे First-time बनवतोय मित्रांनो, खरं सांगतो मी First-time बनवतोय. चला काय प्रॉब्लेम नाही. आता आपण सर्वात पहिले मग फोडणी देऊया. चला मित्रांनो, आता आपण देऊया फोडणी डाळ भातात, डाळसाठी. भात तर झालेलं रेडी झालेलं, त्याला मी बंद केलेलं आहे. चला आपण घेऊया एक छोटासा टोप त्याच्यासाठी. पहिले आपल्याला गॅस चालू करायला लागेल. सर्व आपण गॅस चालू करूया. ओके, गॅस चालू झालेला आहे. त्याला टोपाला ठेवा. त्यानंतर थोडा त्याला फास्ट करा, because त्याला मी टोप थोडासा ओला झाला ना, त्याला ते सुकू द्या. सुकल्यानंतर त्यात आपण तेल टाकूया. त्यानंतर मग राई जिरे, त्यानंतर कढीपत्ता हे मस्त टाकून आपण त्याला फोडणी देऊया. बघूया, let see, बघूया. चला तेल हे झालेलं आहे, पाणी आटलेलं आहे. सर्वात आपल्याला घ्यायचं आहे तेल. सर्वात पहिले आपण घेऊया तेल. चला सर्वात आपण तेल टाकूया. ओके, एक स्पून, नंतर एक, दोन, बस बस बस, 2 स्पून ठीक आहे बस. तसं बी आपण खाणार तर एकटंच मीच आहे, तर आहे की नाही, मनीषा तर नाही, पार्थ पण नाही आहे, तर मलाच खायचं आहे. आणि बाकी उरलं तर आपण संध्याकाळी बघूया खाण्यासाठी. ठीक आहे. चला सर्वात पहिले आता काय करू आपण, तेल गरम होऊ द्या. गरम झाल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये टाकूया राई, जिरे, आणि त्याच्यानंतर आपण हे जे बाकीचे सगळं टाकूया. आणि जी डाळ जी शिजलेली आहे ना, ते फोडणी दिल्यानंतर मस्त त्याला मस्त टाकून चांगला हे करूया. तर मित्रांनो बघू शकता, हे बघा मी आता तेल आता गरम होत चाललेलं आहे, पण तेल गरम झालं नाही आहे. गरम झालं की याच्यामध्ये आपण मस्तपैकी जे राई आहेत ना, हे राई दिसता तुम्ही, हे राई टाकूया. त्यानंतर मग आपण याच्यामध्ये थोडे जिरे पण आहेत, ते जिरे टाकूया. त्याच्यानंतर थोडी जरा कढीपत्ता टाकून त्याला फोडणी देऊया. ठीक आहे. चला I think बघा तेल झालेलं आहे वाटते गरम. चला पहिले सर्वात पहिले आपण घेऊया राई. ओके, साईडला बस.
तर राई घेऊया. हां, ह्याच्यामध्ये थोडंसं ओके, राई टाकलेले आहेत. आता घेऊ जिरे. तेव्हा हे जिरे, हा, याच्यात थोडे जिरे टाकूया. थोडा फ्लिप काही थोडं कमी करा. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे, हो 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 माय गॉड, बघू शकता. त्यानंतर लसूण, लसूण टाकायचं आहे. तर लसूण टाकल्याच्या नंतर बस बस, लसूण टाकल्यानंतर काय नाही. सर्वात पहिले आपण काय करू, याला ना मस्तपैकी चम्मच घेऊन त्याला चांगलं हलवूया. हलवल्यानंतर आता आपल्या याच्यामध्ये काय टाकायचं आहे, ही जी डाळ आहे ना ही आपल्या याच्यामध्ये टाकायची आहे. तर मित्रांनो फायनली मी टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा कशी डाळ मस्त फोडणी दिलेली आहे. आता जेव्हा याला चांगली उकळी येईल ना, उकळी आल्यानंतर आपला जो जे याला काय कोथिंबीर ह्या याच्यामध्ये ॲड करूया मस्तपैकी. त्यानंतर याला बंद करून मग डायरेक्ट जेवायला तयार. मग जेवायला बसल्यानंतर मग आपण बघूया डाळ कशी झाली कशी नाही, मला माहीत नाही, पण ठीक आहे जशी झाली आपला जेवायला लागेलच. <laughs> हे बघा आता कशी फोडणी झाली, बघा कशी फोडत आहे मस्तपैकी. चला हे झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं माहिती आहे, हां आता आपल्याला कढीपत्ता घ्यायचा आहे, थोडा थोडा घ्या आणि याला मस्त वरतून असं ॲड करायचं आहे. अजून थोडंसं घेऊ, थोडंसं ॲड करूया. हां, त्यानंतर आपण चम्मच घ्या, चम्मच घेतला आणि थोडंसं आरामात याला मिक्स करा. ओके, चला ते जेव्हा अजून थोडं याला थोडं आपण थोडंसं याला आपण उकळू देऊया. उकळल्यानंतर मग आपण जेवायला बसूया. ठीक आहे, चला बघूया जेवल्यानंतर मग तुम्हाला मी परत दाखवतो की कसं जेवण बनलं आहे कसं नाही. त्याच्यानुसार त्याच्यामध्ये आता टाकायचं राहिलं मीठ, पण मी मीठ टाकलं नाही आहे. आता मीठ याच्यामध्ये मी थोडा अंदाज टाकणार, थोडंसं जास्त टाकलं की त्याला खारं नको व्हायला, जे मी पण खाणार नाही करून. ठीक आहे, थोडं टाकून बघूया, नंतर आपण भेटूया. तर फायनली मित्रांनो बस झालेलं आहे जेवण रेडी आणि मी बसलो आहे खायला. चला बघूया खाऊन, तुम्ही बघू शकता. हे बघा मित्रांनो, असं डाळ बघा कसं दिसतोय. <laughs> आता काय करायचं आपल्याला, हे खाऊन बघूया. खाऊन बघितलं समजेल की किती छान झालंय किती नाही. ठीक आहे, चला आपण खाऊन बघूया. चला आपण खाऊन बघूया. बापरे खूप गरम आहे बाबा, हे बघू शकता. एक घास घेऊया पहिले. छान झालंय, पण मीठ थोडंसं कमी, फक्त थोडंसं कमी आहे. ठीक आहे, पण चांगलं आहे. जास्त मीठ असलं तर परत सत्यानाश होऊन जाईल. मीठ कमी असलं तरी चालेल, आपण मग एक्स्ट्रा मीठ टाकून आपण खाऊ शकतो. खरंच होतं मित्रांनो, खूप छान झाली यार मी, वाव मजा आ रही. खूप छान, खूप छान. तर चला मित्रांनो, इथे व्हिडिओला एंड करूया. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करा. जर तुम्ही हा व्हिडिओ जर फेसबुकवर बघत असाल तर आम्हाला फॉलो करा. चला बाय बाय, टेक केअर.